एक रचना असते नगराची, नगर रचना. रोशन दादा कसं माहिती का, आपण म्हणतो ना आता गावातही काही नियम असतात. आता जरी गावचे लोक मळ्याने राहायला गेले, आमच्याकडचं सांगतोय जवळच आहे, पण गावात कोणी राहिलं नाही, गाव एका स्मशानभूमी कळत नाही, उगा चार दहा पाच घर. पण मळ्यात जरी असले ना तरी जुन्या लोकांचा व्यवहार पहा. अण्णा मामा जेव्हा गावात होते ना त्यावेळेस अशा गल्ल्या वाटलेल्या होत्या, मग त्या गल्ल्या वाटलेल्या होत्या ना, मग त्या गल्ल्या वाटलेल्या असायच्या. आता एका नावाची दोन तीन माणसं जर गावात असली ना, दोघं जण एका नावाची, कल्पना करा. आणि एखादं पाहुणं आलं आणि ती चौकात उभं आहे, ते म्हणले जायचंय कोणाकडे, हा अमुक अमुक नावाच्या माणसाकडे. म्हणले काय नाव, म्हणले दशरथराव. पण कोणत्या गल्ली, काय पूर्ण नाव नाही माहिती हो, दशरथराव माहिती. मग तो मित्र मित्राला म्हणायला लागला, का रे अरे वरल्या आळीतही दशरथ आहे आणि इकडं मधल्या आळीत पण आहे, तिकडं खाल्ल्या आळीला पण आहे, मग आता कोणता असेल रे बा, अहो काहीतरी क्ल्यू सांगा ना. मग ऐका, तसा हा देहरूपी गाव आहे, याच्यात वेगवेगळी उपाययोजना आहे. आता एक आळी त्या दिवशी नांदूर शिंगोट्याला यांनी मांडली आहे, हा पण मग ती आता ती पहिली घेतल्याशिवाय दुसरी क्लिअर होणार नाही. मग ऐका, यात याला चालवणारा जसा गावाला गावाची स्थिरता करण्याकरता सुखात दुःखात चांगल्या वाईट काळात भांडण तंटा मिळवण्याकरता शासनाने आता ते पगारी चालू केली. शिंदे सर कोण पाटील, हा तसा या देहरूपी गावाला देखील पाटील आहे बाबा. याच्यातही एक वेगवेगळ्या भूमिका आहे. मग संत घडवणं, संत मडवणं, संत बडवणं. मग नाथ बाबाची परिभाषा आहे काय?
मधल्या आळीला एक बाईल फिरे, मधल्या आळीला एक बाईल फिरे, मधल्या
आळीला एक बाईल फिरे, मधल्या आळीला
तिजला तुम्ही साधा मग पडेल पुरे, तिजला तुम्ही साधा, तिजला तुम्ही साधा
मग पडेल पुरे, तिजला तुम्ही साधा.
हे नाहीतरी पाटील बुवा तिची पळतील गुरे, नाहीतरी पाटील बुवा,
नाहीतरी पाटील बुवा, नाहीतरी पाटील बुवा,
हे नाहीतरी पाटील बुवा तिचे पळतील गुरे. पिंगळा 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 महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. गोड गातायत नाथ बाबाची परिभाषा आमची प्रकाशजी महाराज. पिंगळा प्रकरण आहे. मधल्या आळीत इच्छारूपी बाईल आहे, त्या इच्छारूपी बाईलेनं प्रत्येकाचा घात केलाय. त्या इच्छेनं मनाजी पाटलाला नाडलं.
इच्छा इच्छा ती बाईल आहे बाईल, ती प्रत्येकाला या देहरूपी गावात फिरवत असताना ती इच्छा मनाजी पाटलालाही नाडवणारी आहे. आणि या ही पलीकडे आता हे मधल्या आळीतलं संभाषण नाथ बाबा सांगतायत, ती फिरणारी बाई तुम्हाला मला नाडवणारी बाई, तिच्या पाठीमागे येणार हा सगळा गाव. आणि नाथ बाबाची परिभाषा मधल्या आळीतली झाली का वरल्या आळीत काय झालं प्रकाशजी बा? वरल्या आळीत
वरल्या आळीला तुम्ही सावध व्हावे, वरल्या आळीला,
वरल्या आळीला तुम्ही सावध व्हावे, वरल्या आळीला.
हे पाटील बुवाला मग लावून सवे पाटील बुवाला,
हे पाटील बुवाला मग लावून सवे पाटील बुवाला.
चिठ्ठी येईल बा मग पडल ठावे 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 ठाई ठाई ठाई. पिंगळा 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 महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
ए टुकटुक ऐका फिरवितो, टुकटुक ऐका डवळं फिरवितो पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी. हा
पिंगळा महाद्वारी.
ऐका, नाथ बाबा सावध करताय. मधल्या आळीत फिरणारी इच्छारूपी बाई, वरल्या आळीत असणारा पाटील मनाजी पाटील, यातही आपण सावध नाही झालं. हे सगळं प्रकरण नाही ऐकलं तर शेवट काय होईल?
ए हे जरी नाही काले तरी दुसरा येईल, हे जरी नाही काले,
हे जरी नाही काले तरी दुसरा येईल, हे जरी नाही काले.
ए सरती शेवटी बा तळ बांधून नेईल, सरती शेवटी बा,
सरती शेवटी बा तळ बांधून नेईल, सरती शेवटी बा.
ए एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल. पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी
कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा.
महाद्वारी पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी.